तर बघा, आषाढी एकादशी निमित्त आम्ही बटाट्याचे स्पेशल उपवासासाठी असे पराठे बनवलेले. तर तुम्ही जर एकदा बनवाल तर कंटिन्यू म्हणजे हाच पदार्थ खाल, कारण एकदम असा खुसखुशीत असा मस्त तयार झालेला आहे बघा आपला बटाट्याचा पराठा. आणि त्याच्यासोबत जर दह्याची चटणी जर असेल तर मग एकदमच भारी अशी मस्त रेसिपी बनते आणि खायला पण एकदम म्हणजे स्वादिष्ट लागते.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो अवी या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता स्वागत करतो आवी या युट्यूब चॅनलवर.
तर आज तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे का आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशी मधली लहान एकादशी आहे. तर आमच्याकडून, आमच्या सगळ्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर आता आम्हाला म्हणजे उपवास आज एकादश आहे आणि एकादशीसाठी असं मस्त काहीतरी करायचं होतं. तर आम्ही आज तर बटाट्याचे पराठे करणार आहे.
तर आज आम्हाला बनवायचे बटाट्याचे पराठे. तर म्हणजे ही एकादश पण जेवढी आपली मोठी एकादशीला महत्व आहे तेवढंच लहान एकादशीला पण महत्व आहे. त्यासाठी सगळेजण आम्ही उपवास धरलेला आहे. तर आज आम्हाला साबुदाण्याची खिचडी वगैरे काहीच नाही बनवायचं, तर आज आम्हाला बनवायचे बटाट्याचे पराठे. तर त्यासाठी आम्ही एवढं साहित्य घेतलेलं आहे, आपल्याला जे जे लागतंय ते.
तर आता आम्ही तुम्हाला दाखवणारच आहे तर आम्ही काय काय घेतलेलं आहे म्हणून.
तर आपण एका ताटात आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घेतलेलं आहे सगळं साहित्य. तर याच्यात घेतलेलं आहे आपण एक वाटी भिजलेला साबुदाणा आहे, तो रात्री भिजत घातलेला होता. आणि याच्यात तेल आहे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि 2 चमचे आपण दही घेतलेलं आहे. तर दही ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं तर तुम्ही वापरू शकते, नाही तर नाही वापरलं तरी चालेल. आणि दोन म्हणजे एक मोठा बटाटा आहे ना आम्ही हे करून घेतलेलं आहे शिजून. तर आणि एक आपलं लहान बटाटा तसं घेतलेलं आहे कच्चं, तर आपल्याला ते किसून घ्यायचंय.
कच्चच आहे. आणि 2-3 हिरव्या मिरच्या बी घेतलेल्या आहे आणि लाल तिखट पण घेतलेली आहे आपण, लाल वाळेल मिरच्याची मिरची. तर ती मिरची पण टाकू शकताय, कोणी हिरव्या मिरच्या पण टाकीत, पण आम्ही दोन्ही पण घेतलेलं आहे.
म्हणजे आपल्याला दोन्ही थोडं थोडं टाकायचंय, कारण म्हणजे एकदम असा स्वाद भारी लागत त्यांना लाल मिरचीना पण.
हा, आणि चवेपुरतं मीठ पण घेतलेलं आहे. तर मी लहान एक बटाटा घेतलं होतं आणि ते बटाटे एकदम बारीक किसून घेऊ राहील किसणीला.
तर आपण हे एक बटाटा कच्चं घेतलेलं होतं आणि ते किसून घेतलेलं आहे. तर किसून घ्यायचं कसं म्हणजे मग किसून घेतल्यानंतर त्याचे एकदम बारीक बारीक तुकडे होते आणि शिजायला बी म्हणजे काही टाइम नाही लागत. त्यासाठी आपण हे अर्धा बटाटा, एक बटाटा छोटंसं किसून घेतलेलं आहे. आणि मी याला चांगलं धुवून घेतलं आणि पूर्ण पाणी मी त्याचं काढून टाकणार आहे.
तर आता आपण हे एक वाटी साबुदाणा घेतलेला होता भिजत, तो आपल्याला एक नंबर टाकून घ्यायचा आहे आणि तो एकदम मोकळा करून घ्यायचा असा. आणि आपण एक बटाटा पण किसलाच होतं तर ते पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय.
पाणी नाही त्याच्यात अजिबात, मी पूर्ण पाणी त्यातलं काढून घेतलेलं आहे.
आणि बटाटा किसल्याच्या नंतर धुतल्याच्या नंतर आहे ना तर अख्खं पाणी त्याच्यातलं काढून घ्यायचं.
आणि आता हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि शेंगदाण्याचं कूट बी आपल्याला जसं जसं लागेल ना तसं तसं थोडं थोडं टाकून घ्यायचं. मिक्स करून घे बरं, पाय बरं त्याचा अंदाज म्हणजे
तर म्हणजे आपण जर शब्दान जर 2 वाटे घेतलं तर 1 वाटी आपल्या शेंगदाण्याचं कूट लागल, पण आम्ही एकच वाटी शब्दान घेतला होता त्याच्यामुळे तेवढा काही लागणार नाही.
देऊ टाकून एवढं.
हा बटाटा पण आहे ना आपले 2,
हा, आणि आता ते सगळं मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपण हे जो बटाटा घेतलेला होता ना तो पण आपल्याला पूर्ण असा बारीक करून घ्यायचा आहे.
आणि त्याच्यामध्ये एकदम बारीक करून घ्यायचा आणि पूर्ण बटाटा कालून घ्यायचा आपल्याला.
शिजलेला आहे तो.
सोनी इकडे बनवी.
आणि त्याच्यानंतर आपल्याला 2 चमचे आपण दही घेतलो ते पण त्यात मिक्स करून घ्यायचंय.
आणि मीठ टाका आता, म्हणजे थोडं टाका आपल्याला जेवढं लागेल तेवढं.
थोडंसं टाकते. तर चवीपुरतं आपण मीठ घेतलेलं आहे आणि लाल तिखट घेतलेली थोडीशी.
अजून टाका लाल तिखट थोडं म्हणजे. तर आता आम्ही ना याच्यामध्ये लाल तिखटच मिरची टाकली होती, हिरव्या मिरच्या पण घेतल्या 2-3, पण मग लाल तिखट मिरचीने एकदम भरला होती पराठे, त्याच्यामुळे आम्ही लाल मिरचीच टाकलेली आता. आणि हे असं सगळं एकत्र कालून घेणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला काही पाणी टाकायचं नाही कारण की दही टाकलेलं होतं आपण 2 चमचे. तर हे पहा, तर आता आपण पूर्ण असं एकत्र केलेलं आहे, म्हणजे एकजीव झालेला आहे त्याचा सगळा, म्हणजे सगळं ते साहित्य आपण एकत्र कालून घेतलेलं आहे. आणि तिकडे चुलीवरती तवा पण ठेवलेला आहे, चूल पण पेटवलीच होती आपण. आणि एक अशी छोटीशी कॅरी बॅग घेतलेली आपण, तर याला तेल लावायचं,
आणि लोखंडाचाच तवा वापरतो आम्ही जास्त करून फराळाचं काही करायचं असलं तर. तर आपण एक कॅरी बॅग घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं तेल लावायचं आणि आपल्याला याच्यात पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये.
पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर हे पहा, आता आपण ज्या कॅरी बॅगला तेल पण लावलेलं आहे आणि तवा पण तापायला ठेवले, म्हणजे आपल्याला पराठा जेवढा मोठा करायचा तेवढा मोठा पण करता येतो आणि लहान पण करता येतो. तर हे पहा, आपल्याला थापून घ्यायचं आहे, मोठा करून घ्यायचा आहे.
आपल्या हिशोबाने आपल्याला जेवढा मोठा बनवायचा तेवढा. याच्या कडा आहे का अशा चांगल्या म्हणजे दाबायच्या, म्हणजे त्या उरल्या नाही पाहिजे काही नाही. तर चालू आहे आता पराठा बनवायचं काम कविताचं. आणि तेल पण आपलं म्हणजे तवा तापलेला आहे आणि मी याच्यावर थोडंसं तेल टाकून घेणार आहे, म्हणजे मग तो खालच्या साईडला पण चिटाकला नाही पाहिजे.
आणि पराठा आम्ही काही लई मोठा नाही करू राहिलो, एकदम लहान लहान करू राहिलो, पुरी साईजचे, म्हणजे आपण जशा पुरी करतो तसे.
आणि आता तो पराठा मला काढून घ्यायचा आहे, त्यासाठी मी आता हाताला थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे मग माझ्या पण हाताला चिटाकला नाही पाहिजे, व्यवस्थित तो आला पाहिजे हातावरती. तर हे पहा,
तर हे पहा किती मस्तपैकी निघलेला आहे.
खालच्या साईडनं आपण व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. तर आपण आता पराठा आपण मस्त भाजायला टाकलेला आहे आणि आपल्याला 2 ते 3 मिनिटं याला आहे ना एकदम कमी जाळावर असं शिजून द्यायचं आहे.
आणि तोपर्यंत आपल्याला म्हणजे जो आपण पहिला केला तसाच दुसरा करून घ्यायचा आहे, थापून घ्यायचा आहे तेल लावून चांगलं.
तेल लावलं ना खाली थोडं.
हा तेल लावलं होतं ना.
तर आता आपले 2-3 मिनिटं पण झालेले आणि आपला पराठा आता एक साईडनं भरपूर असा भाजलेला असणार आहे. तर मी आता तो पलटी करणार आहे.
तर हे बघा एकदम असा ब्राऊन कलर आलेला आहे त्याला मस्त. आणि खालच्या साईडला पण आपल्याला त्याच टायमावर तेवढा शिजून द्यायचा आहे असा भारी.
म्हणजे त्याच्यामध्ये आपला शब्द नाही भिजेल आणि तो पण चांगला तेल सोडा त्याच्याकडे चांगला भाजायला.
आपण अगोदर पण तेल टाकलेलं होतं आणि साईडनं आपल्याला अजून तेल टाकून घ्यायचंय. मी वरच्या साईडनं पण थोडंसं तेल लावून घेते. तर आता खालच्या साईडनं पण आपला पराठा चांगला भाजलेला असणार आहे. तर हे बघा भरपूर असा त्याला ब्राऊन कलर आलेला आहे भारी आणि तो आता मस्त भाजलेला पण आहे. तर थोडं 2-1 मिनिट आपल्याला अजून चांगलं हे म्हणजे परतून द्यायचा.
तेल वरून त्याच्यावरून तेल टाकायचं आपल्याला आणि चांगलं भाजल्याच्या नंतर.
म्हणजे मग पूर्ण तेल त्याच्यामध्ये जाईन आतमध्ये आणि एकदम असं मस्त खायला पण एकदम भारी लागन चवदार. तर आता आपला पराठा हे बघा एकदम मस्त झालेला आहे आणि मी ते एका ताटात काढून घेते. आणि आपल्याला लगेच आता दुसरा पराठा पण टाकून घ्यायचा आहे तव्यावर. आणि असंच सगळे आपल्याला बनवून घ्यायचे असंच एक एक करून. तर आपण आता 2-3 असे पराठे बनवून घेतलेले आपले चालू आहे आता पराठे बनवायचं काम. आणि एकदम असे मस्त आपले एकदम भारी भाजू राहिले आणि कलर बी पहा त्याचा किती भारी आलेला आहे. असं बघतानीच एकदम भारी असं वाटू राहिला. आणि हे बघा लोखंडाचा तवा आहे त्याच्यामुळे त्याच्यावर एकदम असे म्हणजे तुटत नाही काहीच नाही, एकदम भारी आलेले आपले पराठे. तर आपल्याला असे सगळे करून बनवून घ्यायचे.
आणि
तर बघा आपण उपवासासाठी स्पेशल असे बटाट्याचे पराठे बनवलेले आणि आमचे सगळे तयार करून पण झालेले आणि एकदम असं पहा ताटात घेतलेले आम्ही पूर्ण ताट असं सजवलेलं आहे. तर मिरच्या घेतलेल्या आहे तळलेल्या आणि याच्यात वाटीत दही घेतलेलं आहे. तर याच्यासोबत म्हणजे ज्या पराठ्यासोबत दह्याची चटणी किंवा दही जर असलं तर म्हणजे उपवास एकदम असा मस्त खाण्यासाठी तयार झालेलं आहे आपलं.
तर हे पहा किती मस्तपैकी आपले बटाट्याचे पराठे पण तयार झालेले आहे. आणि त्याचसोबत आम्ही दही आणि तळलेल्या मिरच्या पण घेतलेल्या आहे. मागच्या एकादशीला आम्ही बटाट्याचे भजी केले होते, ते पण भजी एकदम भारी झाले ते खायला.
हा एकदम मस्त.
तर तेव्हा पण नुसते बटाट्याचे भजी केले होते, तर आम्ही सगळ्यांना बटाट्याचे भजी दिले ते खायला. आणि आज पण आम्ही बटाट्याचे पराठे आणि दही केलेलं आहे. तर खिचडी ते काही केलेलं नाही, आज फक्त एवढंच केलेलं आहे. तर एकदम मस्त आमचे बटाट्याचे पराठे पण झालेले आहे तयार.
आणि थोडंसं वेगळं काही बनवलं तर खायला पण एकदम चवदार लागत. आणि हे बटाट्याचे पराठे हा दरवेळेस आहे.
आणि आपण दरवेळेस बनवतो ना.
मागच्या वेळेस पण आषाढी एकादशी थोडी अलग रेसिपी बनवली होती आणि ती तुम्हाला आम्ही दाखवलेली पण आहे. आणि आता ह्यावेळेस हे पराठे बनवलेले तर म्हणजे असं आम्ही कंटिन्यू करत राहतो. कधी मधी जर वाटलं थोडंसं वेगळं काही खायचं हे झालं तर मग बनित राहतो. तर एकदम त्यासोबत दह्याची चटणी बनवा तुम्ही, नाही तर मग असं नुसतं दही जरी घेतलं थोडी साखर टाकून तरी पण एकदम भारी लागत. दह्याची आपण हे बनवतो, रशी बनवतो, ती पण भारी लागत त्यासोबत.
आणि नुसते पराठे खायला पण एकदम भारी लागते, कारण की त्याच्यात मीठ मिरची टाकलेलं राहतं, तर एकदम चवदार लागते खायला.
हा, आणि तव्यावर बनवलेले आहे ते म्हणजे भाजून, तर त्याच्यासाठी त्याची अलगच वेगळी चव तयार होते. आणि म्हणजे बनवायला पण एकदम सोपी पद्धत आहे, अशी काही वेगळं काही साहित्य लागत नाही. आपण जे खिचडी बनवतो त्याच्यातलंच सामान लागतं, फक्त थोडी बनवण्याची पद्धत थोडीशी अलग आहे. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.